महाड एम I D सीमधील कोपरान कंपनी शेजारी रस्त्यावर घडला भीषण अपघात. नाईट शिफ्टसाठी निघालेल्या चार कामगारांना आयसर टेम्पोने उडवले. दोन कामगारांचा जागीच मृत्यू तर दोघे जखमी. महाड एम I D सीमधील ॲडिशनल कंपनीमध्ये जाणाऱ्या रस्त्यावर कॉपरन कंपनी शेजारी सोमवार दिनांक दहा जून रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात घडला आहे. प्रिव्ही कंपनीमध्ये नाईट शिफ्टसाठी रस्त्यावरून पायी चालत निघालेला सोलमकोंड ढिबेवाडी गावातील चार कामगारांना आयसर टेम्पोने मागून धडक दिल्याने या ठिकाणी अपघात घडला आहे. अपघात एवढा भीषण होता की त्यामध्ये चार कामगारांपैकी दोन कामगारांचा जागीच मृत्यू झाला आहे तर दोन कामगार जखमी आहेत. रवींद्र धोंडीबा ढिबे वय वर्ष एकोणीस, राहणार सोलमकोंड ढिबेवाडी व सचिन शिवाजी ढेबे वय वर्ष एकोणीस या तरुणाचा अपघातात जागीच मृत्यू झाला आहे आहे तर संतोष ढेबे व निलेश कोंडीराम ढेबे हे दोघे जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती एम I D C पोलिसांना कळताच M I D C police घटनास्थळी पोहोचून जखमींना उपचारासाठी व मयत तरुणांना मृतदेह शवविच्छेदनासाठी महाशक्ती असोसिएशनच्या रुग्णवाहिकेने बिरवाडी प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले आहे. अपघात केलेल्या एम एच अठ्ठेचाळीस बी एम सव्वीस तेवीस क्रमांकांच्या आयसर टेम्पोवरील चालक चंदनाबेन रामकुमार, राहणार उत्तर प्रदेश, याला महाड एम I D C पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पुढील तपास महाड M I D C police station करत आहे. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad.